नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये घड्याळी तासिका तत्वावर शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत पंचशील शिक्षण संस्था, कुरुम, रजिस्टर नंबर F 173, Murtijapur, जिल्हा अकोला द्वारा संचालित GM Tekale विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय, कुरुम, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे अनुदानित तुकड्यावर घड्याळी तासिका तत्वावर खालीलप्रमाणे पद भरणे आहे. पहा, पद तासिका तत्वावर आहे, घड्याळी तासिका तत्वावर आणि अनुदानित तुकड्यावर आहे. अनुक्रमांक 1, विषय भौतिकशास्त्र, सब्जेक्ट फिजिक्स. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता MSc भौतिकशास्त्र म्हणजे MSc physics. पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक 2, विषय इंग्रजी, सब्जेक्ट इंग्लिश. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता MA इंग्रजी, B.Ed द्वितीय श्रेणी. पदसंख्या एक जागा. सूचना: शैक्षणिक सत्र 2024 ते 2025करिता घड्याळी तासिका दराने शिक्षकांची नियुक्ती करावयाची आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांच्या मूळ व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 1/8/2024, म्हणजेच 1 ऑगस्ट 2024, रोज गुरुवारला सकाळी 11:30 ते दुपारी 3 या वेळेत GM Tekale विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय, कुरुम, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष, शाळा समिती, पंचशील विद्यालय व GM Tekale विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय, कुरुम, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक 2. भारतीय सेवा सदन्स, SMT RDG College for Women, Akola, affiliated to HGB Amravati University, Amravati, accredited with A grade by NAAC, certified minority institute, opposite Nehru Park, Murtizapur Road, Akola. Appointments. Applications are invited for the following post of assistant professor on clock hour basis for the following courses run under the Department of Non-Granted Courses for the session 2024 to 2025. Non grant कोर्सेसवरती घड्याळी तासिका तत्वावर असिस्टंट प्रोफेसरची नेमणूक करावयाची आहे सत्र 2024 ते 25करिता. Serial number 1, department BBA, qualification M.Com/MBA/LLM/CA, Serial number 2, BCA, MSc/MCA/ME. Serial number 3, department M.Com, qualification M.Com. Serial number 4, department MA English, Marathi, Sanskrit, sociology, political science, home economics, MUS, psychology, economics. Qualification आहे MA in respective subject. हे जे दिलेले विषय आहे अनुक्रमांक 4मध्ये, तर या सर्व विषयामध्ये MA असणे आवश्यक आहे. जे जे विषय दिले आहेत त्या विषयामध्ये MA असणे आवश्यक आहे. Serial number 5, department MSc computer science, qualification MSc computer सायन्समध्ये असलं पाहिजे. Serial number 6, department MSc FSN HD, qualification MSc FSN HD. Serial number 7, department MCA, qualification MSc/MCA/ME. Information qualification, शैक्षणिक पात्रता: at least 55% marks at PG level in respective subject. दिलेल्या विषयामध्ये 55% कमीत कमी मार्क्स असणे आवश्यक आहे. Interested candidates should apply with necessary documents, passport size photo and address proof only in prescribed employment form available at our website. He website दिलेली आहे, यावरती फॉर्म अवेलेबल आहे. On or before 29 July 2024. 29 जुलैपर्यंत किंवा त्या अगोदर डॉक्युमेंट तसेच पासपोर्ट साईज फोटो आणि ॲड्रेस प्रूफ पाठवायचा आहे प्रिन्सिपल. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.